नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी व महायुतीसमोर मताधिक्य मिळविण्याचे आव्हान. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील प्रचार शेवटच्या टप्प्यात असून आता अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी व महायुतीसमोर मताधिक्य मिळविण्याचे आव्हान आहे. त्यामुळे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून कोणाला मताधिक्य मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून आमदार प्रणिती शिंदे तर महायुतीकडून आमदार राम सातपुते यांच्यात लढत होत आहे. दोन्ही उमेदवार हे आमदार असून विधिमंडळातील कामकाजांचा मोठा अनुभव आहे. आमदार प्रणिती शिंदे व आमदार राम सातपुते यांचे वक्तृत्व चांगले आहे. या दोन्ही उमेदवारांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यामुळे त्यांना मिळणाऱ्या मताधिक्याबाबत सध्या चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू असून आमदार प्रणिती शिंदे व आमदार राम सातपुते यांनी प्रचारावर जोर दिला आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ असणाऱ्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून या निवडणुकीत कोणाला मताधिक्य मिळणार याची चर्चा रंगत आहे. या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी हे भाजपाचे जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांच्यासमोर मोठी जबाबदारी आहे. भाजपाला अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य मिळण्यासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी व भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला लागले आहेत. राम मंदिर, 370 कलम हटविणे, स्थानिक विकास कामांना निधी यावर भाजपाचा प्रचार आहे. दुसरीकडे काँग्रेस महाविकास आघाडीला मताधिक्य मिळविण्यासाठी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे प्रयत्न करत आहेत. ग्रामीण भागातील मतदारांना भाजपा सरकारच्या काळातील महागाई, नोटबंदी, घोटाळे, भ्रष्टाचार, उद्योगपतींची कर्जमाफी, संविधान विरोधी भूमिका, विकासाचे मुद्दे यावर प्रचारात भर देऊन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे व काँग्रेस महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते काम करत आहेत.
ग्रामीण भागातील मतदारांना भेटून प्रचारावर जोर दिला जात आहे. लोकसभा निवडणुकीतील प्रचारातील आरोप प्रत्यारोपामुळे वातावरण ढवळून निघाले असून भाजपा महायुती व काँग्रेस महाविकास आघाडीकडून मताधिक्याचे दावे करण्यात येत आहेत. यामुळे ग्रामीण भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते कामाला लागले आहेत. भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी व काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून मताधिक्यासाठी काम करावे लागणार आहे. लोकसभा निवडणूक ही विधानसभेची ट्रायल असून यामुळे दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून मताधिक्य कोणाला मिळणार याकडे मात्र राजकीय जाणकारांसह मतदार राजाचे लक्ष लागले आहे.